प्रमुख प्रसाद भोईर यांनी कणे येथील खारबंदिस्तीची पाहणी करताना दिला. पेण तालुक्यातील कणे आणि भाल येथील खार बंदिस्तीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात येत आहे. या कामामुळे शेकडो एकर भातशेतीमध्ये समुद्राचे खारे पाणी शिरून भातशेती बाधित झाली आहे. सदरच्या निकृष्ट कामाची प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन पाहणी शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांच्या नेतृत्वाखाली खारबंदिस्ती विभागाचे अधिकारी आणि शिवसेना पेण तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी तालुका संघटक अनंत पाटील, उपतालुका प्रमुख चेतन मोकल, विभागप्रमुख नंदू मोकल, उपविभाग प्रमुख समीर पाटील, उपशाखा प्रमुख नितेश म्हात्रे, डॉक्टर गजानन पाटील, विजय पाटील आणि शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्लोबल वॉर्मिंग, वातावरणातील बदल यामुळे समुद्राच्या पाण्याची पातळी वाढत चालली आहे. त्यामुळे खांडी जाण्याचे प्रमाण वाढले आहे. त्याची संपूर्ण जबाबदारी खारलँड खात्याचीच आहे. खारलँड खाते हे चराऊ कुरण तसेच दुभती गाय असून ठराविक राजकीय पुढारी, ठेकेदार, दलाल मंडळी व खारलँड खात्याचे अधिकारी यांच्यासाठी आर्थिक स्रोत असल्याचा आरोप प्रसाद भोईर यांनी बोलताना केला. वर्ल्ड बँक व इतर बँकांकडून निधी आणला जातो, परंतु येथील खारलँड खात्याचे अधिकारी यांचे ठेकेदारांशी साटेलोटे असून टक्केवारीमुळे अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांबाबत सोयरे सुतक नसते. निविदा प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होत असल्याने ठेकेदार खारभूमीबाबत अनभिज्ञ असतात. येथील परिस्थिती, चिखलमातीची जाण त्यांना नसते. ठेका मिळाल्यानंतर ते जागेवर न येताच सबठेकेदार नेमून मोकळे होतात. त्यामुळे निकृष्ट दर्जाचे काम होऊन खांडी जाण्याचे प्रकार होतात. त्यात शेतकऱ्याचा बळी जातो. शेतकऱ्यांच्या पिकत्या जमिनीत समुद्राचे खारे पाणी शिरून शेकडो एकर भातशेती नापीक झाली आहे. सदरच्या निकृष्ट कामाची चौकशी करून सदर कामाचे ठेकेदार आणि संबंधित विभागाचे अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची तसेच भातशेतीत खारे पाणी जाऊन जे नुकसान झाले आहे त्याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी शिवसेना स्टाईलने मोठे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. कणे कोपरोली खारभूमी योजनेतील कणे येथील उघाडीचे दोन दरवाजे उघडे राहिल्याने खारे पाणी शेतात जाऊन लोकांचे नुकसान झाले आहे. नुकसान भरपाईची तरतूद आमच्या विभागाकडे नसल्याने वरिष्ठांना सदर घटनेबाबत कळवून निर्णय घेतला जाईल, त्यासाठी प्रयत्न केला जाईल, अशी प्रतिक्रिया अश्विनी पाटील, खारलँड विभाग कनिष्ठ अभियंता यांनी दिली.
मी एक दोन दिवस नाही, 80 वर्ष मी जमीन राबते.
काय शेताच्या
Global warming, ozone depletion, climatic change या सगळ्यांमुळे समुद्राच्या पाण्याची पातळी वाढत चालली आणि त्याचाच परिणाम म्हणून समुद्रातील प्रवाहांची दिशा बदलते, त्यांचा प्रभाव वाढत चालला आहे आणि या सगळ्यातून अगदी या आपल्या कोकण किनारपट्टीला वेळोवेळी मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न झाले. या खांडींची खरं तर जबाबदारी, त्यांचं मेंटेनन्स, त्यांची सुव्यवस्था राखणं हे खारलँड विभागाचं काम आहे. परंतु दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की हे खारलँड विभाग हे एक चराऊ कुरण किंवा एक दुभती गाय काही ठराविक राजकीय पुढाऱ्यांसाठी, काही ठराविक ठेकेदारांसाठी, काही दलाल मंडळींसाठी आणि काही अधिकाऱ्यांसाठी हे एक चराऊ कुरण बनलेलं आहे. कारण या ठिकाणी हजारो कोटी रुपयांचा खर्च केला जातो. अगदी World Bank, IMF, Asian Development Bank यांच्याकडून हजारो कोटी रुपयाचा फंड्स फक्त इथल्या किनारपट्टी शाबूत राहाव्यात, इथल्या शेतजमिनी वाचाव्यात, इथली जी जैवविविधता आहे ती टिकावी यासाठी निधी आणला जातो. परंतु त्याचं अत्यंत गैरव्यवस्थापन होऊन तो सगळा निधी पूर्णतः फुकट जातो. जेव्हा मोठमोठे उधाण समुद्रामध्ये येतात, भरती ओटीचे प्रमाण वाढतं, त्यावेळी मग या खांडी जाऊन या केलेल्या कामाचं देखील शून्य वापर होतो आणि मग अशातून आमच्या सगळ्या शेती फुकट जाण्याचं काम होतं. आपण जर बघितलं तर इथल्या ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची अगदी दयनीय अवस्था झाली. शेती अगदी 300-400 एकर शेती पाण्याखाली गेली आहे आणि त्यातून अगदी खारं पाणी शेतात गेल्यामुळे पुढील 3 ते 4 वर्ष इथं कोणतंही पीक घेणं इथल्या शेतकऱ्यांना शक्य होणार नाही. या सगळ्या ज्या नुकसानी झालेल्या आहेत त्याला जबाबदार कोण आहे? इथल्या खारलँड अधिकाऱ्यांना फार काही इथलं सोयरसुतक नसल्यासारखं आहे. इथले जे कोणी मुख्य ठेकेदार आहेत ते तर इथे बघायलाच येत नाही आहेत. कोणाला तरी सबलेट केलेलं आहे, मग ते कोणतरी गावातील ठराविक मंडळींना माती टाकण्याचं काम देतात, त्याला अजून वरिष्ठ अजून नेते मंडळी त्यातली दलाली खातात. सगळं अगदी बजबजपुरी माजलेली आहे. माझी या माध्यमातून शासनाला, प्रशासनाला इशारा असेल की या सगळ्या गोष्टींकडे आजपर्यंत कोणी लक्ष दिलं नाही आणि म्हणूनच शेतकऱ्यांचा जो टाहो आहे तो कोणाच्या कानापर्यंत पोचत नाही. परंतु आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रायगड जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून या नात्याने मी खारलँड विभागाच्या अधिकाऱ्यांना याद्वारे इशारा देतो की आता प्रत्येक तुमच्या छोट्या मोठ्या गोष्टीवर आमचं लक्ष राहणार आहे आणि तुम्ही जे काही प्लॅन, अनप्लॅन किंवा ज्याला कॉन्टिजन्सी फंड्स म्हणतात त्याचे ॲप्रोप्रिएशन कसे होतात या सगळ्या गोष्टी उकरून काढायची आता वेळ आलेली आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टी आज धोक्यात आलेली आहे. खरं तर आज माझा या माध्यमातून एक दावा आहे की ह्या ज्या काही सरकारी यंत्रणांचा इथल्या शेतीवर डोळा आहे, इथल्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी अगदी कवडीमोल भावाने कशा घेता येतील या सगळ्या गोष्टींचा जो गेले अनेक वर्ष जे प्रयत्न चालू आहेत त्याचाच एक भाग म्हणून खारलँड विभाग या सगळ्या गोष्टींकडे बघतोय आणि म्हणूनच इथल्या शेती नापीक कशा राहतील की जेणेकरून इथल्या शेतजमिनींचे भाव कसे कमी होतील, इथे मँग्रोव्हचं कसं शेतामध्ये इन्फ्युजन होईल, मँग्रोव्हचं जाळं कसं इथं विणलं जाईल की जेणेकरून इथली शेती कवडीमोल भावाची होईल, या सगळीकडे या खारलँड विभागाचं अशा पद्धतीने नियोजनबद्ध पद्धतीने काम चालू आहे असा आमचा थेट आरोप आहे. तिथल्या अधिकाऱ्यांना, अगदी या खात्याच्या मंत्री महोदयांना विनंती राहील की अत्यंत संवेदनशील पद्धतीने शेतकऱ्यांच्या या समस्येकडे बघितलं जावं. नुकसानीचे जे काही राज्यस्तरीय पॅरामीटर्स आहेत त्याच्यामध्ये या गोष्टी कधी कोणी लक्षात घेतल्या नाही, इथल्या नेते मंडळींनी कधी या गोष्टी शासनाच्या लक्षात आणून दिल्या नाही. त्याच्यामुळे अगदी शेती नुकसानी होऊनही शासनाच्या कोणत्याही निकषामध्ये ते न बसल्यामुळे आजपर्यंत इथल्या शेतकऱ्यांना कधी नुकसान भरपाई देखील भेटली नाही. तेव्हा माझी या माध्यमातून शासन प्रशासनाला विनंती राहील की तातडीने या खांडी गेल्यामुळे खारं पाणी शेतात घुसून शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्याचे त्वरित पंचनामे व्हावेत आणि शेतकऱ्यांना त्या माध्यमातून देखील नुकसान भरपाई मिळावी.
कनिष्ठ अभियंता, खारभूमी विकास उपविभागामध्ये मी कार्यरत आहे. आज कनिष्ठ अभियंता. कणे कोपरोलीचे जे खारबंदिस्तीचं काम सुरू आहे ते मी सांभाळते आहे. आता या 2 दिवसापूर्वी दरवाजे उघडे राहिले. ॲक्च्युली दरवाजांचं काम म्हणजे दरवाजे व्यवस्थितच आहेत, पण काहीतरी त्याच्याखाली दगड माती अडकली आणि ते उभे राहिले दरवाजे आणि त्याच्यातून पाणी गेलेलं आहे आणि पाणी गेल्यामुळे लोकांचं नुकसान झालेलं आहे हे आम्ही मान्य करतो आहे. आता त्याच्याबद्दल आम्ही योग्य ती कारवाई करू. आम्ही पाहणी करून घेतलेली आहे, क्षेत्रीय पाहणी केलेली आहे आणि नुकसान भरपाई जर सध्या तरी आमच्याकडे ती त्याची तरतूद नाही आहे नुकसान भरपाई देण्याची, तरीही आम्ही प्रयत्न करू, आमच्याकडून काय होतं आहे की नाही पाहू आणि त्यावरती मग आणि मी माझ्या वरिष्ठांशी बोलून मग आम्ही डिसाईड करू की काय पुढे करायचे ते. ॲक्च्युली आम्ही प्रॉपर म्हणजे आम्ही आमचे 100% देऊन आम्ही योग्य पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि करतही आहोत आणि बऱ्यापैकी आता थोडंफार काम झालेलं आहे, तर तिथे जाऊन एकदा पाहावं ज्यांना असं वाटतं काम सुरू नाही आहे. आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आहोत, पण काही आणि इवन कणे गावातील लोक येतात, आम्हाला काही सजेशन्स देतात, ते त्यांना अनुभव असल्यामुळे आम्ही त्यांचे सजेशन्स ऐकून घेतो आणि त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहोत.